शेतकरी बांधवांना दिनांक सतरा ते एकतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान हवामानाचा अंदाज लक्षात घेता विविध कीड व रोग नियंत्रणाच्या उपाययोजना संदर्भात क्रॉपसॅप अंतर्गत सल्ला देण्यात येतो की धान पिकात पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे याच्या नियंत्रणासाठी क्विनॉल फॉस पंचवीस टक्के सव्वीस मिली किंवा क्लोरपायरीफॉस पायरिफॉस वीस टक्के प्रवाही वीस मिली, प्रवा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी भातात जीवाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास नियंत्रणासाठी कॉपर ऑक्सिक्लोराईड तीस ग्रॅम अधिक ट्रेप्टोमायसिन सहा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी बात पिकावर लष्करी अळी या किडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असल्यामुळे याच्या नियंत्रणासाठी क्लोर असताना धुराळावी बात पिकावर कर्पारोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास नियंत्रणासाठी ट्रायसा पंचाहत्तर टक्के पाण्यात मिसळणारी भुकटी दहा ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी तूर पिकावर पाने खाणाऱ्या अळी मलेरियाचा प्रादुर्भाव आढळून आल्यास त्याच्या व्यवस्थापनासाठी पाच टक्के निमोडी अर्खची दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी तूर पिकात पाने गुंडाळणाऱ्या अळीच्या व्यवस्थापनासाठी पाच टक्के निमोळी अर्खची किंवा क्विनॉल फॉस पंचवीस टक्के वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून पावसाची उघडीत पाहून फवारणी करावी मका पिकात अमेरिकन लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी आझाडिरॅक्टिन पंधराशे पीपीएम पाच मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी पावसाची उघडीत पाहून व वारा शांत असताना करावी सोयाबीन पिकास स्पोडोप्टेरा अळीचा उपद्रवाचा गवंदाज घेऊन नुकसान टाळण्यासाठी हेक्टरी एक स्पोडोलूरचा वापर करण्यात आलेले फेरोमेन सापळे नियंत्रणासाठी वापरावेत सोयाबीन पिकावर पाण्यावरील शेंगावरील बुरशीजन्य ठिपके करपा व मुळकुळ खोडकुस या रोगांचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास नियंत्रणाकरता टेबिकॉन्झोल पंचवीस पॉइंट नऊ ई सी एक पॉइंट पंचवीस मिली किंवा टेबिकॉन्झोल दहा टक्के अधिक सल्फर पासष्ट टक्के डब्ल्यू संयुक्त बुरशीनाशक दोन पॉईंट पाच ग्रॅम किंवा पायरॅक्लो स्ट्रोबिन वीज डब्ल्यू जी एक ग्राम प्रति एक लिटर एक ग्राम प्रति लिटर पाणी या प्रमाणात हवामान कोरडे असताना फवारणी करावी सोयाबीन पिकास शेंगा पोखरणारी अळी अढळून तास नियंत्रणाकरता इंडोक्सिकार पंधरा पॉईंट आठ टक्के ई सी सहा ते सात मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी